दिव्यांग अकिला यांना न्याय मिळणार का? दिव्यांग अकिला मागील वर्षापासून न्यायासाठी धडपड करत आहे, परंतु शासन न्याय देण्यास कमी पडल्याचे दिसून आले. अकिला यांचे शिरपूर जळगाव रोडलगत मौजा शिरपूर येथे शेत असून त्यांच्या शेतालगत सुमन गुंडेराव चौधरी यांचे शेत असून या शेताचे वहिवाटदार संतोष शिरपूरकर यांनी बेकायदेशीररित्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याच्या हद्दीत मोठी नाली खोदल्याने पावसाचे पाणी दिव्यांग अकिला यांच्या शेतात घुसल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे व अशाच परिस्थितीला मागील वर्षी सुद्धा तोंड द्यावं लागले होते. याबाबतची तक्रार सार्वजनिक बांधकाम विभाग आर्वी, उपविभागीय अधिकारी महसूल, तहसीलदार आर्वी, पोलीस ठाणे आर्वी यांना करण्यात आली होती. यावेळी सुद्धा संबंधित विभागाला तक्रार दिली, कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्याने आमदार सुमित वानखडे यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी तहसीलदार आर्वीला पत्र पाठवून कार्यवाहीचे निर्देश दिलेत. तहसीलदारसह बांधकाम विभाग, पोलीस विभागाचे अधिकारी मौकास्थळी जाऊन सूचना केल्या. याकडे शिरपूर यांनी दुर्लक्ष केल्याने पुन्हा तशीच परिस्थिती झाली. शासन दिव्यांगास न्याय देण्यास अपयशी ठरल्याचे दिसून येत असल्याने दिव्यांगांना न्याय कोण देणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. नजीर खान, Jansangram news, Arvi.